नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कृषी मंत्र्याची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. होय, देशाचे कृषी मंत्री आदरणीय शिवराजसिंह चौहानजी यांनी केंद्र सरकारच्या वतीने शेतकरी बांधवांना दिलासा देणारे अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. होय, केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली व निर्यात शुल्क चाळीस टक्केहून वीस टक्के केल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ होत आहे. तर सोयाबीन संदर्भात केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारला एम एस पीवर सोयाबीन खरेदी करण्याची परवानगी देताना आर्द्रता मर्यादा बारा टक्क्याहून पंधरा टक्के करण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सोयाबीन खरेदीमध्ये कसलीही अडचण येणार नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसेच मलेशिया व इंडोनेशियातून आयात केल्या जाणाऱ्या पामतेलावर आयात शुल्क शून्यावरून सत्तावीस पॉईंट पाच टक्के केल्यामुळे राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगला भाव मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.